तर नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आणि तुमच्या सगळ्यांसाठी हा चहा आहे. चहा सगळ्यांनी पिऊन घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.
चहावाले तिथलं जे छिद्र असतं ना, बंद करायचं सारखं. यातून हवा जर गेली तर मग गार होईल ना चहा.
तिला सांगितलंय मी तसं.
तो गार होईल ना, मग टोपण सारखं हा तसं ठेवायचंच ना. कसं राव, आम्हीच सांगायचं ना, आम्हीच तुम्हाला चहा प्यायला तुमच्याकडं.
तर बघू शकताय तुम्ही, आज माहीबाळ चहा विकायला आले शाळेमध्ये. तर माही आदल्या दिवशी घरी होती, कारण हा व्हिडिओ तेव्हाच आहे ज्यावेळेस मी आजारी होते, जास्त माझा पाय सुजला होता तेव्हा. तर माहीच्या पप्पांनी जरा मन रमवावं म्हणून मला बाहेर आणलं होतं आणि मॅडमनी सुद्धा हळदी कुंकाचा कार्यक्रम होता म्हणून बोलवलं होतं. व्हिडिओमध्ये खूप अशा गमती जमती आहेत, व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला आवडेल नक्कीच, काहीतरी वेगळं बघायला भेटते. आणि मी सुद्धा हे पहिल्यांदाच बघितलं आहे असं म्हणजे. तर नक्की बघा व्हिडिओ आणि कसा वाटतोय, आमची आयडिया कशी वाटली आणि कसं ह्याच्यातून ज्ञान घ्यायचं लहान मुलांनी ते व्हिडिओमध्ये.
आता ते वातावरण थोडं पॉवरफुल तयार झालेलं आहे.
ही ज्ञानेश्वरीनं बघा चहाचा स्टॉल ठेवलाय आणि इथं नोंद सुद्धा केली जाते.
सगळेच म्हणतात परिवारातले, आजी म्हणते, आजोबा म्हणतात, वडील म्हणतात, आई म्हणते, भाऊ म्हणते, बहीण म्हणते की हा अभ्यास करत नाही.
कोणी काय आणलंय काय नोंद केली जाते.
मग त्याच्या बाजूला सगळं काय गेलं, निगेटिव्ह व्हायब्रेशन गेलं.
तर आता मी
आता त्याच्या खोलीमध्ये जाऊन बसणार आहे अभ्यासाला किंवा तो ज्या जागेवर बसणार आहे तर तिथं अगोदरच आपण काय केलं, परफ्यूम.
तर.
तर इथं शाळेमध्ये सगळ्या छोट्या छोट्या मुलांनी सगळ्यांनी म्हणजे काही ना काय काही ना काय घरून विकायला आणलं होतं. कुणी लाडू आणलं होतं, कुणी माळवं, कुणी म्हणजे जेवढं बाजारामध्ये भरतं ना तेवढं सगळं विकायला आणलं होतं. बोरं बघा, हा छोटा मुलगा बोरं ही घेऊन बसलाय. आणि सगळी म्हणजे सगळी माहीच्या पप्पांनी इथली सगळी शूटिंग काढलेली आहे. आणि मस्त असं हो का, इथं माहीची मैत्रीण अमृता, तिचं पप्पा माळवं विकतात ना, तर ती माळवं घेऊन बसले ते. तिचं पप्पा माळवं अगोदर विकायचे, मग ती आणतात, आणलं होतं त्यांनी इथं माळवं. आणि इतकं भारी वाटलं ना मलासुद्धा जाऊन. पण असं वाटत होतं माहिती आहे का, ही व्हिडिओ माहीच्या पप्पांनी काढला फिरून. मी रिक्षातच बसले होते, हळदी कुंकाचा पण कार्यक्रम होता आणि म्हणून मी गेले होते. तर चहाची आयडिया कुणाची होती, तर चहाची आयडिया काय झालं, माही अगोदर आदल्या दिवशी माझ्याबरोबर आली होती ना शाळेमध्ये, दवाखान्यामध्ये, तर तेव्हा तिला सुट्टी पडलेली आणि मग आम्हाला माहीत नव्हतं हे काय आहे काय नाही असं, म्हणजे तर काहीच माहीत नव्हतं. मग मीच ठरवलं की माहीला म्हणलं, माही चल चहा घेऊन जाऊया आपण. दूध आणलं आणि किती प्रॉफिट झालं किती काय झालं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये समजलंच, किती गेलं पैसे आणि किती आलं पैसे. तर माहीनं जास्त कमाई केली आणि थोड्याच वेळात जास्त कमाई झाली चहा विकून माहीची. ही सगळी चहा सरबतवालीच होती बघा घेऊन बसलेली. आणि मुलांचं सगळ्या बघा शेवग्याच्या शेंगा, इतके छान शेंगा, आम्हीसुद्धा बाजार केलेला आहे. आणि सगळं भाजीवाली सगळी पोरं होती, मस्त होतं बाजार भरलेला. आणि असं वाटत होतं ना की खरोखरचा बाजार भरला, इतका छान ह्या छोट्या छोट्या मुलांचा बाजार भरलेला होता. आणि मलासुद्धा बघून भारी वाटलं, म्हणजे लांब काय फिरायला भेटलं नाही मधून इकडून, पण जागेवर रिक्षावर रिक्षामध्ये बसूनच मी फिरत होते म्हणजे व्हिडिओमार्फत बरं का. तर तुम्ही बघा व्हिडिओ कसा वाटला आणि मस्त वाटलं मलासुद्धा. पण तिथं गेल्याच्यानंतर एक असं वाटलं की बाबा चहा इथं पण विकायला चहा आहे, मग आपल्या चहाचं काय होणार असं पण वाटतं. पण एक काय म्हणतात की सगळ्यात जास्त म्हणजे मला त्या दिवशी असं कळलं की क्वालिटीला पण महत्त्व आहे. क्वालिटी पाहिजे मालाची. जर तुमच्या क्वालिटी चांगली असेल तर तुमचा माल लगेचच खपू शकतो या. आणि असंच माहीचंसुद्धा झालं. चहा इतका भारी झाला होता का नाही की लगेच तिचा चहा सगळा संपला. घरी फक्त दोन कप आणलं होतं, उरलं होतं चहा. आणल्या उरलेला चहा पण शेजारी देऊन टाकला आम्ही. मावशी होत्या आणि त्यांचा उपवाससुद्धा होता, मग मी म्हणलं देऊन टाक माही. आणि पोरं सगळं काय काय घेऊन बसलेले, भेळसुद्धा आणली होती पोरांनी विकायला. इतकं भारी वाटलं मलासुद्धा बघून. पण त्या दिवशी माझं असा मूड होता ना की मी माझ्यामध्येच नव्हते राहिलेले असं झालं होतं. मी मस्त शरीराने तिथं बसले होते पण मनाने नव्हतेच तिथं, म्हणजे गेले होते बघायला. मला ते एन्जॉयच करता आलं नाही. मस्त भारी वाटत होतं, पण नुसता कालवा कानावरती ऐकायला येत होता. बघा सगळा आरसा कांगवा सगळं विकायला आणलं, मेकअपचं सामान असं कानावर फक्त ऐकायला एक येत होतं आणि समजतच नव्हतं म्हणजे काय करावं, घरी जावं, झोपावं का काय करावं का काय करावं तेच समजत नव्हतं. कारण पायाची होणारी आग, होणारी सूज, बायकासुद्धा मला तिथं बोलायला आलेल्या, भेटायला आलेल्या तिथं, आणि त्या बोलत होत्या आणि मी नुसती हा हा करत होते. कारण माझे मला समजत नव्हतं की मी काय करून काय नाही, असं माझे मला समजत नव्हतं. त्यांनासुद्धा इतकं वाईट वाटलं असेल की हे आम्हाला का बोलत नाही, पण माझे मला समजत नव्हतं का मी काय करू शकते आणि काय नाही, असं हे वाटत होतं. आणि कमेंटसुद्धा येतात बऱ्याच जणांची की कोमल कशी आहेस, बरी आहेस का तू, बरी आहेस का. तर हो, आता मी बरी आहे, माझी तब्येत पण बरी आहे, पण पायाचं आणखीन काही एवढंही नाही बरं का. आता मग काय लागलं काय माहीत नाही. मी थोड्या दिवसात मी आईकडं पण जाऊन येईल असं म्हणते, पण उन्हामुळं मला भरपूर त्रास होतो आहे, त्यामुळं बघू आता जसं होईल तसं. इतकी भारी सगळी मुलं बसली होती आणि शाळेत पटांगण आहे एवढं मस्त, आणि सावलीसुद्धा होती इकडं सगळी, म्हणजे खाईवालीच बसलेली, चहावाली, सरबतावालीच अशीच.
रामफळ म्हणा. तर ती विक विकाय बसले बाजूला. तर हा काही बाजारात मुलगी नारळ नारळ सुद्धा विकाय आणल्यात आणि शेंगा पण आहेत त्या मुलीपाशी. आणि सगळ्या वस्तू स्वस्तच आहेत. त्या पण मुलीनं बाजार बाजारात आणलंय. आपण मुलीनं बरं का वस्तू आणल्यात. या मुलीने केळी आणल्यात बघा. आतापर्यंत मी केळी बघितली नव्हती बाजारात, पण मुलीने आणलेली आहे केळी. थोडीशीच आणली पण आणली या.
सोडायची गरज नाही,
तर अजून काय कायच्या अजून भवानी नाही झाली बरं का बाजारातली. तर थोड्या वेळानं खरेदीसाठी महिला आहे तिथं, ते येतील खरेदीसाठी.
सुंदर. आता आपण म्हणतो की
तर बघा हे ह्या पण मुलीनं सगळा स्टॉल आणलेला आहे.
आपण खूप श्रेष्ठ आहे, गुण फक्त त्यांच्यासारखे आहेत.
चा पिना बो असा स्टॉल ठेवलाय.
गुण तर आपण धारण करू शकतो. तर लक्ष्मीनारायण पाहिल्यानंतर आपल्याला काय वाटतं?
ह्या पण मुलीनं ठेवलेला आहे भाजीपाला स्टॉल.
एकदम प्रसन्न वाटतं.
वाटाणा पण आणला ह्या मुलीनं सोल्याला.
म्हणजे सांगतात नवीन लग्न झालेलं असलं तर जोडा कसा आहे?
तर इथं खरेदीसाठी महिला आलेल्या आहेत त्या बाजारात.
लक्ष्मीनारायणासारखा. एक एक दोन तीन वर्ष जुळतात काय
तर ते आता त्याचं म्हणजे
कोण म्हणतं की त्यांना लक्ष्मीनारायणाचा जोडा का असं म्हणतात?
थोड्या वेळातच त्यांचं म्हणजे खरेदीसाठी तिकडं बाजारात येतील.
कारण एकमेकांबद्दल बद्दल स्नेह कमी होतोय.
तर माहीची मम्मी पण आली खरेदीसाठी बरं का बाजारात. तिथं रिक्षात बसले मग माहीची मम्मी.
धन्यवाद. या ठिकाणी
आणि इथं स्टॉल आहे बरं का.
की बहीणजी माधुरी माता मॅडम
हे स्टॉल बाजार भरलाय. तर बाजारात आता गर्दी हळूहळू वाढायला लागली आहे.
जीवनात आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या.
गर्दी वाढायला लागली आता बाजारात.
चहा मोजा. आम्ही आम्ही एक सुद्धा एक चहा बोलण्यापेक्षा खुर्चीवरच्याला हिनं चहा द्यायचा, खाली बसलेल्याला तिनं चहा द्यायचा. असं थोडं मेळात आणायचं काहीतरी. चहावाले तिथलं जे छिद्र असतं ना बंद करायचं सारखं. आणि इथं यातून हवा जर गेली तर मग गार होईल ना चहा.
तिला सांगितलंय मी तसं.
नाही, राहू दे, राहू दे. तो गार होईल ना मग तो पण सारखा हा तसं ठेवायचंच ना. कसं राव आम्ही सांगायचं ना, आम्ही तुम्हाला चहा प्यायला तुमच्याकडं. नाही नाही नाही,
अगं माही चहा कसा झाला विचार की त्यांना. आ चहा झाला ना?
नाही, चांगला झालाय चहा, चांगला झालाय. पण ती मम्मीनं केल्यासारखंच मला पिताना वाटत. ती आता तिनं सांगायचं, ती खोटं तर बोलत नाही, फक्त मला असं वाटतंय मम्मीनं चहा केल्यासारखं पिताना मला फील आला.
सत्तावीस झालं का?
बाजारात गर्दी सुरू झाली बरं का. आता बाजार चांगलाच भरलाय बरं का. बाजार चांगला भरवलाय आणि खरेदीसाठी पण लोक भरपूर आले तिथं, म्हणजे बाजार करी थोडक्यात. तर सगळ्या वस्तू विकल्या विकायला लागलेत आता, बाजार करायला लागले सगळे.
हा शेंगदाणे.
धरा बरं ही तिकडं, मला दाखव काय काय घेतलंय.
हो का, मिरची घे, लिंबू पण घेतलंय.
लिंबू घेतलंय काय? होय, वय वय वय, भारी आहे की शेवग्या शेंग कोथमीर. चांगला आहे का चहा?